नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेड पोलीस कोठडीतील संशयित तरुण आरोपीचा मृत्यू, चोरीच्या आरोपाखाली केलं होतं अटक. मृत आरोपी बिहार येथील रहिवासी. मराठा आरक्षणासाठी जेलमध्ये जायला देखील तयार, मराठा नेते केशवराव भोसले कडाडले. सुधागडमधील वसुधा सोसायटी विरोधातील आंदोलन चिघळणार, चौथ्या दिवशीही वाघमारे यांचे उपोषण सुरूच. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. बाळासाहेब ठाकरे यांना ठिकठिकाणी वाहण्यात आली श्रद्धांजली. पाहुयात सविस्तर वृत्त. सोने पॉलिश करून देतो असं सांगून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एका महिलेचे लाखो रुपयांचे दागिने चोरी करून पसार झालेल्या चोरट्यांना खेड पोलिसांनी 15 दिवसात पकडून अटक केलं होतं. महत्त्वाचं म्हणजे पकडण्यात आलेले संशयित 5 जण आरोपी बिहारमधील असून त्यातील एक जण नाशिक येथील होता. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी यातील पाचही आरोपींना खेड न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यांना 29 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज 23 जानेवारी रोजी सकाळी त्यातील एक संशयित आरोपी असलेल्या मोहम्मद सबेर इम्रान शेख, वय वर्ष 28, राहणार बिहार, या तरुण संशयित आरोपीची अचानक प्रकृती खालावल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संशयित मोहम्मद सुबेर इम्रान शेख, वय वर्ष 28 याचा मृतदेह कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला असून त्याचं शवविच्छेदन कोल्हापूर येथे होणार असल्याचं समजतंय. तर यासाठी अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड या देखील खेडमध्ये दाखल झाल्या असून मोबाईल फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन व्हॅन खेडमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळाली आहे. मराठा आरक्षणासाठी समाजातर्फे मुंबईकडे कूच करण्यात आली असून राज्यातील मराठा नेत्यांना पोलिसांकडून फौजदारी प्रक्रियेतील 149च्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. मराठा नेते केशवराव भोसले यांनी आलेल्या नोटीसला त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलंय.
असं आहे की आम्ही मराठा समाजाच्या सगळ्या मंडळींनी लोकांना आदेश दिलेले होते. आज 58 मोर्चे आम्ही काढले. कधी सगळं शांत रीतीने सगळं वातावरण झालं, पण आता हा जबरदस्त शेवटचा आणि ताकदीचा मोर्चा आहे. आमच्या मुलाबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आमची मुलंबाळं भिकाऱ्यांपेक्षा भिकारी झाली आहेत. मी मलबारींमध्ये राहतो. माझ्या मलबारींमध्ये आमच्या मराठ्यांच्या बायका मुली भांडी घासतात, कपडे धुतात. एवढा लढवई शूर आमचा समाज असून आज आम्हाला आरक्षणसाठी हे करतायत. आणि आता माझं 81 वर्ष वय आहे. मी 50 वर्ष मराठा समाजाचं काम करतो काय, परंतु माझं असं मत आहे, काही लोक जाणून बुजून मराठा समाजातली झोपडी पाळायचा करण्याचा प्रयत्न करत आहेत. मनोज जरांगे पाटलाला विरोध करायचा, अरे गरीब आहे त्यांना आरक्षण मिळू द्या. जो गरीब आहे, वंचित आहे, काय जो गरजवान आहे त्याला आरक्षण मिळू द्या. तुम्ही करोडपती आहात तर करोडपती आपल्या घरी राहा. आणि आरक्षण घेतल्यामुळे थोडी जात बदलली जाते.
आणि काही जाणून बुजून प्रयत्न करतायत लोक की हा मराठा समाजमध्ये दुही व्हावी, गडबड व्हावं. पण आम्हाला नोटीस येत आहेत की जर गडबड झाली तर तुम्हाला 10 वर्ष सजा लागेल, तुम्हाला आम्ही तुरुंगात टाकू. हे बरोबर नाही. काल माझ्या घरी नोटीस आल्यामुळे मी लगेच शशिकांत पवारांचे चिरंजीव आहेत त्यांना भेटलो, म्हटलं बाबा, तो त्यांनी मग सांगितलं काय काळजी नाही करायची. आम्ही पण माझ्या पत्नीला सांगून ठेवलं आहे, कपडे बिपडे तयार करून ठेव, जेलमध्ये जायला तयार आहे. समाजासाठी आमची अवधी गेली तरी चालेल, पण समाजाला गरिबाला आरक्षण मिळालं आणि कुठल्याही समाजाचं आरक्षण छिनून घेऊन नाही. आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमच्या आया बहिणीला आरक्षण मिळालं पाहिजे.
मराठा समाजाचा आश्वासक चेहरा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने येत असून मुंबईमध्ये येत्या 26 जानेवारी रोजी त्यांची तोफ धडाडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर येत्या 25 जानेवारीला ते नवी मुंबईतील वाशी येथील APMC मार्केटमध्ये मुक्काम करणार आहेत आणि त्यासाठी पाचही मार्केट बंद ठेवण्यात येणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. मात्र त्यांच्या सभेला लाखोंचा जनसमुदाय येणार असल्यानं सिडको, नवी मुंबई महापालिका सह इतर ठिकाणी मदतीचे सहकार्य करा असे निवेदन देण्यात आले. नवी मुंबईतील मराठा समाजाकडून नवी मुंबई पालिकेने मैदान, शाळा, मोबाईल टॉयलेट, पाणी देण्याची मागणी केली. त्यांनी ते सहकार्य करावं अशी विनंती आयुक्तांकडे करण्यात आली. पालिकेकडून जर कोणतीही सुविधा उपलब्ध झाली नाही तर मिळेल त्या जागेवर राहणार असल्याची तयारी देखील यावेळी मराठा समाजानं व्यक्त केली. मात्र संपर्कासाठी मध्यवर्ती कार्यालय, वॉर रूम तयार करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत्या 25 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील लाखो मराठा बांधवांसह या ठिकाणी नवी मुंबई शहरात येणार आहेत. त्या संदर्भामध्ये संयोजन कमिटी म्हणून आम्ही आमच्याकडून ज्या ज्या सुविधा आम्हाला करता येतील त्या सर्व सुविधा आम्ही करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जी काही मैदानं आहेत, महानगरपालिकेचे जे काही हॉल्स आहेत, हे सगळे 25 तारखेसाठी आम्हाला द्यावेत अशा पद्धतीची विनंती आम्ही या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला केली आहे. पोलीस प्रशासनासोबत देखील बैठका झालेल्या आहेत. ट्रॅफिक संदर्भामध्ये काही मीटिंग्स आमच्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नेमकं कशा पद्धतीने येणार, गाड्या आपल्याला कुठले रस्ते बंद करावे लागतील, या संदर्भामध्ये आम्ही महानगरपालिकेकडे त्या तशी विनंती केलेली आहे की तुम्ही ज्या काही जवळच्या महानगरपालिका आहेत सगळ्यांशी संपर्क साधून ते मोबाईल टॉयलेट, पाण्याचे टँकर, पिण्याचं पाणी ही सगळी सुविधा आम्हाला येत्या 25 तारखेला आणि 26 तारखेला सकाळी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना एक जॉईंट मीटिंग APMC प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं सिडको प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल आणि जे संयोजन टीम आहे नवी मुंबईची यांच्यासोबत एक जॉईंट मीटिंग घेण्याचा आम्ही त्यांना खरं तर मागच्या आठवड्यामध्ये विनंती केली होती. अजूनपर्यंत त्या संदर्भामध्ये कुठलाही आम्हाला खरं तर तसा निरोप आलेला नाहीये.
रायगडच्या सुधागड तालुक्यातील वसुधा सोसायटीतील काही अनधिकृत बांधकाम सुरूच असून शासनाच्या आदेशाची पायमल्ली केली जाते असा आरोप विडसई ग्रामस्थांनी केला आहे. हे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी 20 जानेवारीपासून विडसई ग्रामस्थ सचिन यशवंत वाघमारे पुन्हा एकदा पाली तहसीलदार कार्यालयाबाहेर न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसलेत.
चौथ्या दिवशीही उपोषणकर्ते आणि प्रशासन यांच्यात चर्चा होऊन देखील तोडगा न निघाल्यानं उपोषण सुरूच आहे.
काय निर्णय बघूया.
आज 4 दिवस झालेले आहेत की प्रशासनाने मागच्या जो उपोषण झाला त्या उपोषणानंतर हा प्रशासनाचा पत्र माझ्या हातामध्ये आहे आणि हा प्रशासनाने पत्र दिलं होतं आणि पत्र दिल्याच्या नंतर सुद्धा ते उपोषण आम्ही थांबवलं. प्रशासनाचा एक आम्ही आधार करतो, ते उपोषण आम्ही थांबवलं आणि ते उपोषण थांबवल्याच्या नंतर एक 6 महिन्याचा कालावधी गेला आणि त्या कालावधीनंतर त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर जे बांधकाम चालू होतं, जे स्ट्रक्चर होतं ते बांधकाम हे चालूच आहे. हे बांधकाम अनधिकृत बांधकाम आहे. आज मला या जे गावकरी लोक आहेत, जे विडसाई गावचे सर्व लोक आहेत, त्या लोकांनी प्रशासनाच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे की साहेब त्या ठिकाणचं अनधिकृत बांधकाम चालू आहे. आणि आज त्या ठिकाणचं सचिन वाघमारे विडसाई गावचे आज प्रशासनाच्या दालनासमोर 4 दिवस झाले उपोषणाला बसलेत. आज हे प्रशासन या ठिकाणी डोळे झाकून बसलेलं आहे. मला या प्रशासनाला सांगायचं आहे, सचिन वाघमारे हा एक व्यक्ती आहे, हा एक माणूस आहे, त्या माणसाला वेदना आहेत की नाही? तुमच्याकडे त्या माणसाकडे जाण्यासाठी या ठिकाणी वेळ आहे की नाही? तुमच्याकडे तुम्ही माणसं आहेत, आम्ही सुद्धा एक माणसं आहोत. अरे तुमच्याकडे काही संवेदना आहेत का नाही?
गेले 4 दिवस झालेत उपोषणाला बसलेत, परंतु गेल्या महिनाभर या प्रशासनाला पत्र देऊन देखील प्रशासनाने पाहिजे तसं लक्ष दिलं नाही. हा एक 4-5 महिन्यापूर्वी आमच्या सचिन वाघमारेंनी उपोषण केलं होतं आणि त्यांना लेखी स्वरूपात या तहसीलदारांनी पत्र दिलं होतं की बाबा स्ट्रक्चर हलवला जाईल आणि जी काही अनधिकृत बांधकामं आहेत ती सगळी बांधकामं आम्ही आमच्या नियमोचित आम्ही आमच्या ह्याच्यात कारवाई करू, अशा प्रकारचं पत्र आम्हाला त्या उपोषणाच्या वेळी दिलं होतं. 24 तासाचा अल्टिमेट देतो, अन्यथा पॅन्थर ही आक्रमक संघटना आहे. राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या आदेशानं आणि रायगड जिल्ह्याच्या वतीनं मी सगळ्यांना सूचित करतोय, येत्या 24 तासात जर का प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर आम्ही पॅन्थर दणक्यानं ते जे काही बांधकाम आहे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन आम्ही तिथे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
रायगड जिल्ह्यातील दुर्गम भाग असणाऱ्या म्हसळा शहरामध्ये भाजी विक्रीचा व्यवसाय करणारे अशोक अढागळे यांची मुलगी अक्षता अढागळे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. म्हसळा शहरातील न्यू इंग्लिश स्कूल येथे 10वीपर्यंतचे शिक्षण घेऊन अक्षता पुणा येथे पुढील शिक्षणासाठी गेली होती. पहिल्या 3 प्रयत्नांमध्ये अक्षता 2 ते 2.5 मार्कांमुळे मागे राहिली होती. मात्र काहीतरी मिळवण्यासाठी आपलं आवडतं काहीतरी सोडावं लागतं हे निश्चय मनामध्ये घेऊन तिने जोपर्यंत आपण अधिकारी होत नाही तोपर्यंत चहा पिणार नाही असा तप करून पुन्हा एकदा जिद्दीने परीक्षा दिली आणि ती उत्तीर्ण झाली आहे. अक्षता MPSC उत्तीर्ण झाल्यामुळे म्हसळा येथील तिच्याच शाळेत तिचा सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तेव्हा तिने मुलांना विजयाचा गुरुमंत्र दिलाय.
नमस्कार, मी अक्षता आढागळे. नुकत्याच जाहीर झालेल्या राज्यसेवा 2022 या परीक्षेमध्ये आता मी उत्तीर्ण झाली आहे आणि लवकरच माझी क्लास 2 या पदावर निवड होईल. मी म्हसळा या गावची असून ही माझी शाळा न्यू इंग्लिश स्कूल म्हसळा, इथे मी 5वी ते 10वीचं शिक्षण घेतलं. माझे आईवडील हे भाजी व्यावसायिक आहेत. म्हसळा या तालुक्यामध्ये गेल्या 30-35 वर्षापासून ते कार्यरत आहेत. या सगळ्या वाट्यामध्ये मी माझं श्रेय हे माझ्या आईवडिलांना जेवढं देते तेवढं श्रेय मला माझ्या शाळेलासुद्धा द्यायचं आहे, कारण त्यावेळेस असलेले माझे शाळेचे शिक्षक यांनी मला पावलोपावली वेळोवेळी खूप जास्त मदत केली, म्हणूनच मला हे सगळं यश मिळू शकलं. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
Khed तालुक्यातील लोटे अतिरिक्त MIDCमध्ये होऊ घातलेल्या कोका कोला कारखान्याचे उत्पादन एक वर्षात सुरू होणार असल्याचं प्रकल्प उभारणाऱ्या एस्कॉन प्रोजेक्ट कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर निलेश चव्हाण यांनी सांगितलंय. दिनांक 22 जानेवारी रोजी एकीकडे अयोध्येतील राम मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असतानाच त्याच मुहूर्तावर एस्कॉन कंपनीने कोका कोलाच्या प्रकल्प उभारणीचे भूमिपूजन केले. यावेळी एस्कॉन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेडचे managing director Nilesh Chavan, Coca Cola कंपनीचे प्रकल्प प्रमुख Durgesh Dwivedi, Asia Pacific Smith and Nephew UKचे senior finance director Kundan Tambade, Parshuram रुग्णालयाचे डॉक्टर अनुप तसेच दाभळे लवेलसह सर्व गावातील सरपंच आणि स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी परशुराम हॉस्पिटलला रुग्णवाहिका देण्यात आली.
गाणेकुंट गावातला एक रहिवासी. सध्या मी असतो पुण्याला, परंतु माझी नाळ या गावाशी जोडलेली आहे आणि त्याच्यामुळे एक विचार आमच्या परिवारात आला की आपण गावाकरती काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आजच्या क्षणी अगदी या शुभमुहूर्तावर, रामप्रतिष्ठानच्या शुभमुहूर्तावर माझ्या आईवडिलांच्या स्मरणार्थ, म्हणजे महादेव भिकू तांबडे आणि सुरेखा महादेव तांबडे यांच्या स्मरणार्थ ही ॲम्ब्युलन्स आपण परशुराम हॉस्पिटलला देणगी म्हणून देत आहोत. आणि याला हातभार लागलेला तो आमच्या रोटरीचे संस्था आणि स्कॉनफ्रो फाउंडेशन, माझ्या त्यांना सुद्धा लाख लाख धन्यवाद. माझ्या गावाकरता, माझ्या पंचक्रोशीकरता या लोकांची सुद्धा हात सरसावले आणि त्यामुळे मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो.
मी सुद्धा kokan पुत्र असल्यामुळे मला हा खूप अभिमान आहे की अशा टाईपचा प्रोजेक्ट कोको कोलासारखी कंपनी आपल्या पंचक्रोशीत आलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांसाठी, सगळ्या बांधवांसाठी, सगळ्या मित्रांसाठी, सगळ्यांसाठी खूप मोठ्या रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. खूप सारे छोटे मोठे उद्योगधंदे तयार होणार आहेत. आणि मी कंपनी कोकोकोलाच्या कंपनीपर्यंतचे आत्तापर्यंत 7 प्लॅन बांधले, त्यामुळे मला ही कंपनी खूप चांगली माहिती आहे. आणि ह्या कंपनीचे जो बिहेवियर आहे हा आपल्या लोकांना सगळा सपोर्टिव्ह, आपल्या सगळ्या लोकांना मदत करायचाच असतो. त्यामुळे ही कंपनी पुढच्या एक वर्षात उभी करून आपल्या गावातील आपल्या सभोवताली पंचक्रोशीतील सगळ्या तरुणांना रोजगार निर्मिती होईल ह्याची सगळी दक्षता आम्ही, मी आणि माझी टीम, टोटल the स्कॉन प्रोजेक्ट ही सगळी टीम आम्ही त्याची दक्षता घेऊ. Thank you very much.
Shiv Sena प्रमुख हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खेड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन, माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, नागेश तोडकरी, उपशहर प्रमुख रमेश घटे, महिला शहर संघटिका माधवी बेर्डे, शिवसेना तालुका सचिव मनोज भोसले आदी शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आम्हा सर्व शिवसैनिकांचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व शिवसैनिक येथे शाखेमध्ये जमलेलो आहोत. त्यांना सर्व शिवसेनेतर्फे आज अभिवादन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खरी श्रद्धांजली जी आमची बाळासाहेबांना असेल ती येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन असेल त्यामध्ये गद्दारांचा पराभव करूनच ही आम्ही श्रद्धांजली ही खरी बाळासाहेबांना दिली जाईल.
आज रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयामध्ये अभिवादन करण्यात आले. यावेळी महाड विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या स्नेहल जगताप, दक्षिण रायगड सहसंपर्क प्रमुख बाळ राऊत, रायगड जिल्हा युवा सेना अधिकारी चेतन पोटफोडे आदींसह शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती दादर येथील शिवतीर्थावर साजरी करण्यात आली. यावेळी खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र आणि मुंबई माथाडी सेनेचे मंगेश कदम यांनी शिवतीर्थावर जाऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिली आहे. रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील मौजे बोरघर हवेली येथे असलेल्या ज्ञानदीप माध्यमिक विद्यामंदिर शाळेच्या इमारतीचे नूतनीकरण करण्यात आले असून त्याचे उद्घाटन रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते करण्यात आले. ज्ञानदीप माध्यमिक विद्यामंदिर बोरघर हवेली या शाळेचे चक्रीवादळात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शाळेची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. अशावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायचे कुठे असा प्रश्न येथील संस्था चालक आणि शिक्षक वर्गाला पडला होता. सामाजिक कार्यकर्ते आणि रायगड भूषण कृष्णा महाडिक यांनी क्षणाचाही विचार न करता मुंबईतील प्रसिद्ध उद्योजक मंदार शर्मा यांच्या आर्थिक सहकार्याने शाळेच्या नूतनीकरणाचं काम सुरू केलं आणि ती पूर्ण झाल्यानंतर रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उद्योजक मंदार शर्मा, रायगड जिल्ह्याच्या माध्यमिक विभागाच्या उपशिक्षण अधिकारी सुनीता पालकर, मुख्याध्यापिका किरण चव्हाण यांसह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या चावणी ग्रामपंचायतच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू आणि महिला सबलीकरण तसेच आर्थिक साक्षरता स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर गारमाळ येथे आयोजित करण्यात आले होते. चावणी येथील महिला सबलीकरणासाठी ग्रामपंचायतच्या वतीने अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. यावेळी महिलांसाठी आर्थिक साक्षरता आणि स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन शिबिर राबवण्यात आलं. यावेळी प्रमुख म्हणून साई प्रेरणा कॉपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष देविदास डोंगरे आणि व्यवस्थापक कल्पेश अनिल भोपतराव यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी चावणी ग्रामपंचायतच्या सदस्या संगीता चिंचावडे, प्राची पाटील, प्राथमिक शिक्षिका सविता दारशेवाड आदी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.